नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या आज आम्ही आचोळे एव्हरशाईनच्या रामरहीम बिल्डिंगमध्ये उपस्थित आहोत. सोसायटीचे सर्व मेंबर आहे आमच्याबरोबर. यांची काहीतरी तक्रार होती, काही समस्या होती, पण कोण समस्या तर हल करतो नेहमीप्रमाणे आम्ही त्यांच्याकडनं जाणार आहे. कारण इलेक्शनच्या घडामोडीमध्ये सध्या आता एक पडाव कुठेतरी भारतीय जनता पार्टी आहे, दुसरा पडाव बहुजन विकास आघाडी आणि तिसरा पडाव महाविकास आघाडी. कोणाला मतं जाणार ते बघण्यासारखं असेल. आता हेच जनता ते येणाऱ्या चार तारखेला जे निकाल लागणार त्यांना निवडून देणार. तर आज यांच्याकडनं आपण समस्या जाणार आहे, काय नेमका समस्या आहे? आई आपलं, ताई आपलं नाव काय?
शीतल. शीतल.
काय सांगणार, काय समस्या आहे आणि काय प्रॉब्लेम होतो आणि कोण तुम्हाला क्रिएट ते प्रॉब्लेमपासून बाहेर काढतो?
अच्छा, आमच्या इथे जे आहे ते रुपेश सर, रुपेश जाधव सरच सगळं बघताय. तर पाण्याचे वगैरे काही प्रॉब्लेम असतील.
कुठले पक्षाचे रुपेश जाधव?
सिटी. हां, आता बहुजन.
सिटीमध्ये म्हणजे बहुजन विकास आघाडी तुम्हाला नेहमीप्रमाणे यावर ते का
हो हो हां, वसई, आपलं वसईमध्ये ते नेहमी वसई विरार त्या तेच सगळं बघताय. तर त्यांचे नेहमी हा आपले प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह करताय. तर आता पण आमचं मत त्यांनाच आहे.
म्हणजे सर्व बिल्डिंगचे रहिवाशांचा एकूण किती लोक इकडे स्थायी आहे तुम्ही राहतात?
हो हो. आता आमचे दोनशे वीस ह्या बिल्डिंगमध्ये तर आमच्या दोनशे वीस फ्लॅट आहेत. तर त्या हिशोबाने आता आ- आज जमले तेवढे सगळे लोक.
काय सांगणार आई, तुमची काय समस्या आणि नेहमीप्रमाणे तुमचा एवढा वय झाला आहे, कोणाला मतं करतात आणि कोणी तुम्हाला परिवर्तन म्हणून विकास केलेला आहे या पूर्ण वसई विरारचा?
आम आमचं परिवर्तन रुपेश जाधवच करतात आणि आमचे मत सिटीलाच असतं नेहमी, कारण मी विरारपासून इथपर्यंत आलेली आहे राहत. विरारला आम्ही स्थायिक होतो, आता रामराईमध्ये आला. आमची मतं सिटीलाच आहे.
म्हणजे रुपेश जाधव वन साईड तुम्हाला हेल्प प्रॉब्लेमचा सॉल्व्ह करतात, तर म्हणून तुम्ही सिटीला तुम्ही निवडणार या टायमाला.
हां, हो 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 हो
पण भारतीय जनता पार्टीचे मोदीजी पण चांगलं काम करतात, त्यांना का नाही?
हो हो. पण आता सध्या तर तेच इथे आहेत ना, मग तेच करतात ना.
म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये बहुजन विकास चांगलं काम करतो.
हां हां, हो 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 हो.
आपलं नाव सर?
माझं नाव संभाजी धावणे.
काय सांगणार, यावेळी नि निवडणूक आहे, वीस तारखेला निवडणूक करा, तुम्हाला मतदान करायला तुम्हाला स्वतःला जायला लागेल. कोणाला मतं करणार आणि काय विकासाचा मार्ग म्हणून मतं करणार?
इथे पंचवीस ते तीस वर्षापासून फक्त बहुजन विकास आघाडीचीच सत्ता आहे आणि बहुतेक लोक सगळी बहुजन विकास आघाडीला आमचे नेतृत्व आप्पा हितेंद्र ठाकूर साहेब त्यांचं पूर्णपणे काम चांगलं आहे. त्याच्यामुळं आमचं सगळं इकडचं वोटिंग कमीत कमी तीनशे ते चारशे आहे. ते पूर्ण वोटिंग आमचं बहुजन विकास आघाडीला सिटीलाच जातं.
पण त्यांचे विरोधक म्हणजे भा भारतीय जनता पार्टी आणि महाविकास, त्यांचं म्हणणं आहे का बहुजन विकास आघाडीने विकास नाही केला, त्यांनी स्वतःचा विकास करून घेतलेला आहे, ते कितपत योग्य आहे?
नाही नाही, ते चुकीचं आहे. आम्ही सगळीच लोकं बघतायत आता इकडे भरपूर वर्षापासून बघतायत.
किती वर्ष झाले आपल्याला इकडे राहून?
मला इकडे पंचवीस वर्ष झाली आता.
पंचवीस वर्ष.
हां,
पंचवीस वर्षामध्ये काय परिवर्तन झालं आहे तुमच्या?
भरपूर परिवर्तन झालं आहे. आम्हाला गॅसची लाईन येते, पाणी आलं आहे, पाण्याची टाकी बाजूला एक परत एकदा तयार इकडे करायला घेतलेली आहे.
हा वॉर्ड नंबर किती लागतो?
वॉर्ड नंबर ऐंशी ऐंशी
ऐंशी. ऐंशीचे कोण आहे म्हणजे ते अगर अगोदरचे नगरसेवक कोण होते, कोण तुम्हाला बघतात?
आपले रुपेश जाधव साहेब आहेत आणि इकडून आपलं भोईर भोईर मॅडम.
होय.
ब- बघितलं, अजून लोक आहे, आम्ही त्यांच्याकडनं पण चर्चा करणार आहात. अ, काका, काय सांगणार? दोन शब्द फक्त, इलेक्शन, दोन शब्द, दोन शब्द काय सांगणार आपण? काही इलेक्शनचा टाईम आहे, तुमचं मत एक अमूल्य असतो, तुमच्या मतनी सरकार बनतो, तुमच्या मतनी M P M L A आणि खासदार बनतो, काय सांगणार?
सर, आम्ही आमचं तर वोट बहुजन विकास आघाडीला जाणार आहे, कारण की वसई विरार महानगरपालिकामध्ये जो काही आज आज आपण विकास बघतो आहे तो सगळा हा बहुजन विकास आघाडीमुळेच झालेला आहे. आणि <clears throat> भले भारतामध्ये बी जे पीचं सरकार येवो, नरेंद्र मोदी चांगलं काम करत असतील, परंतु तुझे नरेंद्र मोदींचा एक ड्रॉबॅक आहे जो जातीवादचा किंवा <clears throat> मायनॉरिटीबद्दल, त्याच्यासाठी बहुजन विकास आघाडी मागील वीस पंचवीस वर्षापासून आम्ही बघतो इकडे वसई विरारमध्ये काही जातीभेद किंवा काही पण मायनॉरिटीवरती काही पण अत्याचार वगैरे इकडे असं आढळून येत नाही, म्हणून आमचा वोट तर बहुजन विकास आघाडीला.
पण असं पण बोललं जातो का बहुजन विकास आघाडी जेव्हा निवडणूक येते तेव्हा त्यांचं लाईट पाणी कनेक्शन कट करते आणि दबावावरून त्यांना मत घेण्यात सांगते.
नाही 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 हे चुकीचं आहे सर, हे चुकीचं आहे. कदाचित असं असेल त्याचवेळी काहीतरी टेक्निकल टेक्निकल ग्लिच आल्यामुळे ते कदाचित बंद होत असेल.
तुमची बिल्डिंगला अशी काय समस्या झाली का अगोदरच्या निवडणुकीमध्ये कधी?
नाही, असं तर झाले नाही. काय पण असतील तर आमचे लोकली नगरसेवक जे बहुजन विकास आघाडीचे आहेत, आमच्या इकडे तर रुपेश दादा आहेत, प्लस भोईर मॅडम आहेत, ते धावून येतात आमच्या मदतीला, चांगलं काम करतात, म्हणून ते प्रत्येक वेळा दोन वेळा तीन वेळा ल लगातार येत आहेत.
चांगलं काम करता,
आम्ही दोनशे फ्लॅट आहेत बहुजन विकास आघाडी.
दोनशे फ्लॅट आहे, मतं कोणाला असणार? बहुजन विकास आघाडी नक्की.
हो, नक्की नक्की नक्की.
राजेश पाटील जे तुमचे उमेदवार दिलेले आहे बहुजन विकास हितेंद्र ठाकूरनी, ते चांगले आमदार उमेदवार आहे.
चांगले खासदार म्हणून आपल्याला काम करतील अशी आम्ही आशा करतो. आम्ही तर वोट त्यांनाच देऊ, बाकी आता बघूया कसं काय होतं.
बघित बघितलं अजून लोक है. क्या कहेंगे आप? एक मुस्लिम जाति से आते हो, यहाँ पर स्थायी हो, कितने साल से रहते हो?
यहाँ तेईस चौबीस साल से।
तेईस चौबीस साल से लगते. क्या लगता है, कभी डर लगा कि यहाँ पर हिंदू मुस्लिम ऐसा कुछ वाद विवाद वसई विरार में?
कभी ऐसा नहीं लगा।
कभी ऐसा नहीं? क्यों?
यहाँ कभी ऐसा मतलब यहाँ माहौल है ही नहीं हिंदू मुस्लिम का।
माहौल
हाँ, यहाँ माहौल ऐसा नहीं है कि लोगों को एक दूसरे से डर लगे, सब अच्छे से रहते हैं, एक दूसरे से मिलजुल कर रहते हैं। और वैसे भी यहाँ वसई में बहुजन विकास आघाड़ी ने बहुत काम किया। जंगल था ये एरिया, आज इतना जगह जगह गली गली में मतलब पक्का है, ब्लॉक लगे हुए हैं और अच्छा काम कर रहे हैं हमारे ये रुपेश यादव सर हैं। बहुजन विकास आघाड़ी ये बहुत अच्छा पूरा वसई विरार में अच्छा काम कर रही है।
मतलब आपको लगता है कुछ परिवर्तन बहुजन विकास आघाड़ी ने तीस सालों में किया है यहाँ?
हाँ, तीस सालों में बहुत कर दिया कि उस मतलब आ, उसका मुकाबला या उसकी बात ही नहीं की जा सकती, उसके लिए वर्ड ही नहीं है कि कितना काम कर दिया।
तो आपकी कम्युनिटी महाविकास आघाड़ी के साथ जाएगी या बीजेपी के साथ जाएगी या बहुजन विकास
वो तो शुरू से हमारी जो है कम्युनिटी जो है बहुजन विकास आघाड़ी के साथ है, आ, उसी के साथ रहेगी, क्योंकि बहुजन विकास आघाड़ी ही यहाँ इस इलाके में काम करती है, तो उसको छोड़कर दूसरे को हम क्यों साथ देंगे, उसके साथ दूसरे के साथ क्यों जाएंगे।
बहुजन विकास आघाड़ी के? मुझे लगता है अगर उम्मीदवार आपका जीत के आएगा खासदार बहुजन विकास तो कुछ और विकास होगा.
हाँ, विकास तो हो रहा है और होगा ही,
बघितलं कशा प्रकारे साई आहे राम रहीम बिल्डिंगचे दोनशे फ्लॅटचे स्थानिक आहे. त्यांचं म्हणणं आहे फक्त बहुजन विकास आघाडी, त्यांनी दुसरा पक्षांना निवडच नाही केलं आहे, कारण की गेले अनेक वर्षापासून ते काम करत आहे आणि त्यांना असं विश्वास आहे, ठाम विश्वास आहे का बहुजन विकास आघाडी आमचा परिवर्तन करू शकतो. बहुजन विकास आघाडी आता त्यांचे दो तीन M L A M P आहे आणि एम एल ए आहे आणि एम पी आलं तर त्यांचं अजून काहीतरी परिवर्तन होईल, रेल सुविधा सर्व गोष्टीवरती काहीतरी निकाल लागेल आणि बहुजन विकास आघाडी जिंकली पाहिजे, त्यांचा असं ठाम विश्वास आहे आणि त्यांचं मत पाच नंबर बटनवरतीच असणार आहे. आता बघण्यासारखं असेल का वीस तारखेला किती लोक बाहेर पडतात आणि आपलं मतदान करतात आणि चार तारखेला कोण विजयी होतो. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ, नालासोपारा.